आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
अतिवृष्टीचं अनुदान आणि पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई मिळत नसल्यानं स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज तालुक्यातल्या धानोरा काळे गावाजवळील गोदावरी नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. महसूल नायब तहसीलदार प्रशांत हारकर, तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव, प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील I C I C I Lombard पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी सतीश बेदरे व अन्य अधिकारी यांनी पीक विमा कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी स्वाभीमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून आंदोलन करू नये याबाबत बोलणं घडवून आणलं. मात्र मागण्या मान्य करण्याविषयी कोणतंही ठोस उत्तर मिळालं नसल्यामुळं शेतकऱ्यांनी दुपारी एक वाजता गोदावरीच्या नदीपात्रात उतरून हे जलसमाधी आंदोलन केलंय. जोपर्यंत प्रत्यक्षात मंजूर असलेली पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई व ई केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी अनुदान वर्ग होण्यास सुरू होत नाही तोपर्यंत हे जलसमाधी आंदोलन सुरूच राहील असा इशारा किशोर ढगे, पंडित भोसले यांच्यासह आंदोलकांनी दिला आहे. दरम्यान महसूल प्रशासनानं सर्वतोपरी खबरदारी घेत पाणबुडी बोट व इतर रेस्क्यू टीम गोदावरी पात्रामध्ये तैनात केली होती. स्वामित्व ही शासनाची योजना आहे. नागरिकांना दिलासा देणारी ही योजना असून या योजनेमुळे ग्रामीण भागातील जमिनीच्या तंट्याची सोडवणूक होणार आहे. एकंदरीतच नागरिकांच्या आपापल्या मिळकतीचे वाद मिळालेल्या मिळकत पत्रिकेमुळे संपुष्टात येतील असं प्रतिपादन राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. राज्य महसूल विभाग, राज्य पंचायत राज विभाग आणि भारतीय सर्वेक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं पंचायती राज मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं स्वामित्व योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. या योजनेद्वारे गावातील मिळकतधारकाला मालमत्ता पत्रक उपलब्ध करून देताना संबंधित मिळकतधारकाला दस्तऐवजाचा हक्क प्रदान करत आहे. याचाच एक भाग म्हणून आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील पन्नास लाख मालमत्ता पत्रकांचं आभासी वितरण करण्यात आलं. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं प्रक्षेपण दाखवण्यात आलं. या आभासी कार्यक्रमानंतर आयोजित कार्यक्रमामध्ये प्रॉपर्टी कार्डचं प्रत्यक्ष वितरण प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना करण्यात आलं. यावेळी श्रीमती बोर्डीकर यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख प्रशांत बिलोलीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप गोंशीकर, उपाधीक्षक भूमी अभिलेख सुनील मोरे आदींसह चाळीस लाभार्थी तसंच परभणी तालुक्यातील सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते.
संपूर्ण महानगरामध्ये भक्कम अशा पक्ष संघटनात्मक बांधणीसह आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जुन्या आणि नवीन कार्यकर्त्यांच्या बळावर यश प्राप्तीचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष तथा प्रथम महापौर प्रताप देशमुख यांनी शिर्डी येथील पक्षाच्या नवसंकल्प शिबिरातून व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शिर्डीत दोन दिवसीय नवसंकल्प शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात शहरासह जिल्ह्यातील पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी सहभागी झाले होते. या शिबिरात पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष तथा प्रथम महापौर प्रताप देशमुख यांनी श्रेष्ठींसह वरिष्ठ नेतेमंडळींसमोर आपल्या भाषणातून काही संकल्प जाहीर केले आहेत. विशेषतः परभणी महानगरांतर्गत राष्ट्रवादीच्या संघटनात्मक बांधणीचा संकल्प त्यांनी यावेळी सोडला आहे.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, एक हजार आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, पाच रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसवा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस आणि नव्याण्णव पंच्याहत्तर साठ चौऱ्याहत्तर शून्य दोन.
परभणी जिल्हावासियांच्या आपल्याकडून मंत्री या नात्यानं खूप अपेक्षा आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आपण सर्वतोपरीनं प्रयत्न करू, त्यात आपण कमी पडणार नाहीत अशी ग्वाही राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात साकोरे यांनी आज प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर आढावा बैठक घेतली व त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यापूर्वी आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर संयुक्त बैठक घेऊन जिल्ह्यातील वेगवेगळ्या विभागांतर्गत काही महत्त्वपूर्ण प्रश्नांवर चर्चा केली, त्यातून मार्ग काढण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्री या नात्यानं आता आपल्याकडून जिल्हावासियांच्या निश्चितच अपेक्षा उंचावल्या आहेत. विकासाचा अनुशेष मोठा आहे, त्यामुळं जिल्हावासियांच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार असल्याचं मेघना बोर्डीकर म्हणाल्या आहेत. शासनानं क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयांसाठी निश्चित केलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याची सर्व कार्यालयांनी विभागांनी अंमलबजावणी करावी अशा सूचना महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी दिल्या आहेत. महापालिका कार्यालयात आयुक्त जाधव यांनी सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेतली. शासनानं निश्चित केलेल्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगानं त्यांनी विविध सूचना केल्या. त्यामध्ये नागरिकांना वापरण्यास सुलभ होईल अशा पद्धतीनं महापालिकेचं संकेतस्थळ अज्ञात अद्ययावत करावं, त्यावर माहिती अधिकार अधिनियमातील तरतुदीनुसार माहिती द्या करावी अशा सूचना त्यांनी केल्या.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिंतूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेश नागरे, जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख संजय साडेगावकर, संत भगवान बाबा युवक संघटनेचे संस्थापक लक्ष्मण बुधवंत, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाळासाहेब घुगे, लिंबाजी पुंजारे, अविनाश काळे यांच्यासह सतरा आजी माजी सदस्यांनी आज शिर्डी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश केला आहे. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ नेते, मंत्री, आमदार, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय तालुका पत्रकार संघ अध्यक्ष मेळावा व आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळ्याची तयारी युद्ध पातळीवर सुरू असून सेलू शहर राज्यातून येणाऱ्या पत्रकारांच्या स्वागतासाठी सज्ज झाले असल्याची माहिती या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांनी दिली आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेलू येथील साई नाट्य मंदिरातील राज्यातील दोनशे छप्पन्न तालुक्यातील तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष यांचा राज्यस्तरीय मेळावा तसंच राज्यात आदर्श काम करणाऱ्या तालुका व जिल्हा पत्रकार संघाचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होतोय. या मेळाव्याच्या अध्यक्षपदी माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांची निवड झालेली असून त्यांनी या मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेतला आहे. साई नाट्य मंदिर इथं सहाशे पत्रकारांची बैठक व्यवस्था असून पत्रकारांची निवास व्यवस्था बालाजी मंदिर इथं करण्यात आलेली आहे. या मेळाव्याच्या तयारीवर विनोद बोराडे यांचं लक्ष असून याबाबत ते दररोज आढावा घेत आहेत. तर मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सेलू शहरातील सेलू तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, राजू हट्टेकर, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, कांचन कोरडे, मोहसिन अहमद, सतीश आकात, नीरज लोया, निसार पठाण हे दररोज तयारीचा आढावा घेत आहेत. शक्तीपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातील जवळपास पस्तीस गावातून जात असल्यानं परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना याचा विरोध केला असून शक्तीपीठ महामार्ग हा परभणी जिल्ह्यातून वगळण्यात यावा या मागणीसाठी आज शेतकऱ्यांनी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. तसंच यावेळी या बाधित शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की आमच्या भावना शासन दरबारी मांडण्यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकरी येत्या चोवीस जानेवारी रोजी वसमत रोड येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग Bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील आचार्य पदवीतील विद्यार्थी संग्राम वांडेकर याला सतराव्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ संशोधन स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळालं. या स्पर्धेसाठी निवड चाचणी प्रक्रिया वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयात प्रथम पार पडली. त्यानंतर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मदतीनं मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यापीठाचा संघ आविष्कार या स्पर्धेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे या ठिकाणी दहा जानेवारी रोजी पाठवण्यात आला होता. या ठिकाणी बारा ते पंधरा जानेवारी दरम्यान सतरावी आंतरविद्यापीठ संशोधन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत मराठवाडा कृषी विद्यापीठासह एकूण अठ्ठावीस विद्यापीठांनी सहभाग नोंदवला होता. वांडेकर यांच्या यशाबद्दल कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी त्यांचं कौतुक करून अभिनंदन केलंय. सेलू तालुक्यातल्या ज्ञानोपासक विद्यालय कुपटा इथं वार्षिक स्नेहसंमेलन तथा प्रजासत्ताक दिनानिमित्त क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलं. मुख्याध्यापक आर पी तलवारे यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झालं. उद्घाटनानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा खेळ संदर्भात माहिती दिली. प्रथम कबड्डीचा सामना नववी अ विरुद्ध नववी ब असा खेळवण्यात आला. यावेळी विद्यालयातील C K Charchare, S G Shaikh, P S Kathole, G Gore, R M Raut, D K Kapate, A U Chatte, A A Shinde, S R Gaikwad, S A Bhosale आदींची उपस्थिती होती. पेडगाव येथील जिल्हा परिषद प्रशालेत आज झालेल्या पालक सभेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. त्यात अध्यक्षपदी अविनाश गायकवाड यांची तर उपाध्यक्षपदी उर्मिला असुरे यांची निवड करण्यात आली आहे. इतर कार्यकारिणीमध्ये ग्रामपंचायत प्रतिनिधी म्हणून पेडगावचे उपसरपंच शेख सलमान, शिक्षणप्रेमी प्रतिनिधी दीपक देशमुख, शिक्षक प्रतिनिधी लक्ष्मण बुचाले यांची तर सदस्यपदी राधा वानखेडे, जयश्री चांदणे, गीता गायकवाड, गोविंद आसोरे, विलास शेळके, माधव गायकवाड, करण कांबळे, श्याम गायकवाड, श्वेता चांदणे यांची निवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं सुरेश देशमुख, संतोष देशमुख, दीपक देशमुख, आशिष हरकळ, विवेक हरकळ, तबुजी हरकळ, राजेश कळंके आदींनी अभिनंदन केले आहे. राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बैठक घेऊन विविध समस्या सोडवण्याबाबत आश्वासित केले. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या असता त्यांनी शनिवारी त्यांच्या संपर्क कार्यालयात विविध बाबींचा आढावा घेतला. यावेळी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी विविध समस्या सादर केल्या. वर्ग एक आणि दोन अध्यापकांची सत्तर टक्के पदं रिक्त आहेत ती भरावीत, विद्युत बिल अदा करावं, महाविद्यालयीन कार्यालयीन खर्च उद्दिष्टाची एक कोटी व लहान बांधकाम उद्दिष्टाची दोन कोटी अशी एकत्रित तीन कोटी रुपये द्यावेत, औषध भांडार सर्जिकल भांडारसाठी दहा कोटी रुपयाचा निधी द्यावा आदी मागण्यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मानवत तालुक्याच्या रामेटाकळी या गावाजवळ उसाच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकून रामेटाकळीच्या एका ग्रामस्थाचा मृत्यू झाला आहे. शुक्रवारी रात्री ही दुर्दैवी घटना घडली. गावातील बळीराम काळे हे एम एच बावीस ए एच चौऱ्याहत्तर सेहेचाळीस या दुचाकीनं पाथरीवरून रामेटाकळीकडे येत होते. त्यावेळी रस्त्यावर उभे असलेल्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला काळे यांनी जोरदार धडक दिली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. काळे हे रामेटाकळीतील एका विद्यालयातील कर्मचारी होते. दरम्यान काळे यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सून असा परिवार आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.